सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व पालकमंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी गेल्या वेळेस सी ओकडे मीटिंग लावली होती आणि त्या मीटिंगनुसार या ठिकाणी पा पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी हे कायमस्वरूपी घ्यावा, अनेक वर्षे त्यांच्या ज्या अन्याय झालेला आहे त्याला वाचा फोडण्याचं काम कामगारांनी केलेलं आहे. दोन हजार चौदाला मी खासदार झाल्यानंतर ते त्यांचा पाठिंबा दोन हजार चौदाला मताच्या रूपाने, दोन हजार एकोणीसला मताच्या आणि मित्राच्या नात्याने त्यांनी संघर्ष केला आणि खासदार म्हणून मी त्यांना मदत देखील केलेली आहे. या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री महोदय ह्यांच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आपण त्यांना रो पगार वाढावा ही भूमिका आहे. कोरोना काळामध्ये ह्यांच्या वीस टक्के चाळीस टक्के पगार कापला होता. परमनंट लोकांना, ज्या लोकांना चौदा हजार, बारा हजार, नऊ हजार पगार आहे त्यांचे चाळीस टक्के पगार कापले, परंतु जे परमनंट होते त्यांना न्याय मिळाला आणि जे रोजंदारी होते त्याच्यावर अन्याय झालेला आहे. त्या संदर्भात मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना देखील विनंती केली होती आणि त्यांनी चाळीस टक्के पगार त्यावेळेस चालू केला होता. परंतु ह्या भागामध्ये ह्या परिसरातलेच कामगार आहे, मुलाला कुठं कुठे चि चिटकवलं पाहिजे, मुलगा साई संस्थेमध्ये आहे, आईवडिलांनी एवढी मेहनत करून त्यांना घर भाडं, त्यांना मुलांचा खर्च, शाळेचा खर्च त्यांना न परवडणार आहे, पण मुलगा कामाला लागला, त्यांची व्यवस्था व्यवस्थित होईल, आईवडिलांनी धान्य गा शेतातलं पिकवलेलं त्यांना पोचवलं आणि म्हणून त्यांच्यावर अनेक वर्षे अन्याय झाला, त्याला न्याय देण्याची भूमिका मी मुख्यमंत्र्याकडे मांडली. मुख्यमंत्र्यांनी गेल्या वेळेस संबंधित सी ओला देखील अधिकार दिले होते की ह्या ठिकाणी तातडीने तो प्रस्ताव करा. हायकोर्टाने, माननीय हायकोर्टाने पण त्या संदर्भात सांगितलं. ह्या ठिकाणी पाचशे अठ्ठ्याण्णव प्लस तेराशे ब्याऐंशी अधिक असे एकोणीसशे ऐंशी कामगार या ठिकाणी राज्याकडे, राज्य शासनाकडे पाठवणार आहे. मी मुख्यमंत्री महोदयांकडे चर्चा केली, त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी संबंधित विभागाला तातडीने तो प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवावा. राज्याचे उपमुख्यमंत्री असेल, पालकमंत्री महोदय असेल, ह्यामध्ये राजकारण न करता शिर्डी देवस्थानच्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळेल ही भूमिका आपली असल्यामुळे मी तिन्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्र्याचं अभिनंदन करेल की लवकरात लवकर ह्या कामगाराचा निर्णय ह्या कामगाराच्या बाजूने लागून ह्या येणाऱ्या पंचवीस तारखेला राज्याचे मुख्यमंत्री ज्यावेळेस शिर्डीमध्ये येतील त्यावेळी शिर्डीच्या कामगार साईबाबांच्या का कामगाराला न्याय दिला जाईल ही खासदार म्हणून माझी भूमिका राहील. टोटल साडेपाच हजार कामगार ह्या ठिकाणी परमनंट आता जे होणारे एकोणीसशे ऐंशी अधिक इतर सोर्सेसमधून आहे, त्या समान वेतन समान काम ह्या संदर्भात काही ज्यांना कामाचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर हेराफेरी करतो. त्यामुळे मी मुख्यमंत्र्यांकडे सांगू, मिनिमम वेजेस जो भारत सरकार, राज्य शासन आणि कॉर्पोरेशनला देतात त्याच धर्तीवर आपल्या शिर्डीमध्ये कामगाराला न्याय मिळाला पाहिजे. आणि कामगाराला जर जास्त पैसे मिळाले आणि शिर्डीमध्ये ह्या परिसरातलेच कामगार आहे त्याच्यावर अन्याय होणार नाही. त्यामुळे आउट आउटसोर्सेसचे जे कामगार आहे त्याला देखील पगार वाढवून देण्याची भूमिका खासदार म्हणून मानतो आणि त्या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री, कामगार मंत्री या ठिकाणी पाठपुरावा करून त्यांना न्याय देण्याची भूमिका खासदार म्हणून राहणार.
Thank you.